पाणी पुरवठा होता हा 18 दिवसापासून बंद होता. पोळा हा सण असल्यावर सुद्धा आमचे पवार साहेब हे खामगावला आणि अकोल्यापर्यंत जाऊन तिथे रात्रीपर्यंत 4 वाजेपर्यंत सर्व सामान कलेक्ट करत होते. आणि आज पवार साहेबांच्या पथकानं मनापासून एक आदर्श आदर्श इंजिनियर आमच्या या वरणगाव शहराला पाणी पुरवठ्याला इथे मिळाला, म्हणून आज आपला पाणी पुरवठा इथे अत्यंत सुरळीत झालेला आहे. सर्व कर्मचारी रात्री झोपलेले नाही, दिवसाचं रात्र एकत्र केली आणि इमाने इबारे अशा प्रकारचं काम कर्मचाऱ्यांनी या जॅकवेलवर इथे केलेलं आहे. आणि नागरिकांना मी विनंती करणार आहे की कर्मचाऱ्यांवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. कर्मचारी हे जीवाचं रान करतात आणि इथे पाणी मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न करतात. आज जे 17-18 दिवसाआड पाणी इथे आलं होतं, त्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने तिथे सहकार्य केलं आणि एक चांगल्या पद्धतीमध्ये आज संध्याकाळी, आज मंगळवारी 6:30 वाजता इथे मोटर आपण इथे सुरू केलेली आहे. कर्मचाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, पवार साहेबांचंही अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद वरणगावकरांच्या वतीने इथं करतो. पवार साहेब, तुम्ही घाबरू नका, तुमच्या मागे आम्ही आहे. तुमच्या केसालाही जर कधी धक्का लागला तर आम्ही सर्वेचे सर्व रस्त्यावर त्या माध्यमातून उतरू. आणि तुम्हाला कोण निलंबित करणार आहे? निलंबित करणाऱ्याला आम्ही निलंबित करू. त्याकरता आपण घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत त्या माध्यमातून आहे. एक प्रामाणिक काम पवार साहेब त्या माध्यमातून करताय. कोण करते हो? स्वतःच्या आर्थिक झळ त्यांना इथे बसते आहे, ते तरी त्या माध्यमातून तिच्या तिच्यात करताय. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सर्व कर्मचाऱ्यांना मी विनंती करणार आहे की ज्या वरणगावकरांना जो त्रास होतोय त्यासाठी आपण खरंच झटा आणि जे पाणी जे आहे ते त्याचा गॅप कसा कमी करता येईल हे सुद्धा मी कर्मचाऱ्यांना हात जोडून विनंती करतो. तुम्ही कामं करताच आहे, आम्ही सदैव तुमच्या मागे आहे. आम्ही हा आंदोलन न करताना कर्मचाऱ्यांच्या बरोबर राहून हे काम कसं होईल याचा पाठपुरावा आम्ही सातत्याने 4 दिवस झाले मी कार्यकर्ता त्यांच्या इच्छा करतोय. जिथे जिथे अडचणी येतील, शामराव भाऊ असतील, सुनील भाऊ असतील, सर्व सर्व आम्ही, मिलिंद भाऊ, आकला भाऊ, मिलिंद, सर्व आम्ही त्या माध्यमातून त्यांच्या सोबत आहे. त्याकरता अशा कर्मचाऱ्यांच्या सोबत संपूर्ण वरणगावकरांनी राहावं आणि एक आपला पाणी पुरवठा कसा सुरळीत होईल यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करावे एवढी विनंती करतो. नवीन पाणी पुरवठा योजनेचं काम सुद्धा आपण जलद गतीने करा आणि जे जे अडचणी येतील, ज्या ज्या अडथळे आणण्याचे प्रयत्न होतील त्याला तुम्ही दुर्लक्ष करा. आम्ही तुमच्या सोबत आहे साहेब. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे, तुम्हाला निलंबित करणाऱ्याला आम्ही निलंबित करू. त्याकरता तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. आपण सर्व प्रामाणिकपणे आपण त्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्याकरता मी परत तुमच्या मनापासून वरणगावकरांच्या वतीनं इथे धन्यवाद देतो. आणि वरुण राजाही मोठ्या पद्धतीने इथे येतोय, याच्यामध्ये पाणी चालू झालं आणि सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की हतनूर धरणाचे 20चे 20 दरवाजे उघडले आहे. त्याकरता पूर्ण गाळ जो आहे, गाळाचा मोठा पूर त्या माध्यमातून तापी नदीला इथे आलाय, तापी माईला आलाय. त्याकरता आपल्याला पाणी हे गाळ मिश्रित येणार आहे. त्याकरता आपण ते पाणी त्याच्यावर फिल्टरेशन करून आपण त्या माध्यमातून करतोच आहे नगरपालिका, परंतु आपणही काळजी घ्यावी पाणी घेताना.
गाळून पाणी प्यावं, उकळून पाणी प्यावं अशी विनंती वरणगावकरांना करतो. वरणगावकरांना होत असलेल्या त्रासाचा आम्हाला मनामध्ये खंतही आहे. ही नवीन योजना ज्या माध्यमातून ज्या वेळेस सुरू होईल त्यावेळेस पूर्णतः पाणी जे वरणगावकरांना मुबलक त्या माध्यमातून तिथे आम्ही दिल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही आहे. 24/7 पाणी जे आहे ते पाणी आम्ही वरणगावकरांना दिल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत त्या माध्यमातून बसणार नाही आहे. ही योजना जर 2020ला 19ला जर कधी झाली असती तर आज हे वरणगावकरांचे हाल झाले नसते. परंतु असो, किती अडचणी आहे त्या अडचणीला सार करत करत हे कर्मचारी बांधव जे आहे यांच्यावर आपण सर्वांनी विश्वास ठेवा, यांच्याबरोबर आपण राहूया आणि पाणी टंचाई आहे वरणगावची जी आहे ती भविष्यात मिटवा एवढीच प्रकारची विनंती वरणगावकरांना करतो. कर्मचाऱ्यांचे परत मनापासून त्यांचे आभार मानतो. ज्ञानेश्वरजी पवार साहेब यांच्या मनापासून आभार मानतो की हे झोपलेले नाहीये, 4 दिवस झाले पूर्ण मेहनत करताय, यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन आणि सदैव अर्ध्या रात्री तुम्ही आवाज आहे, तुमच्यासाठी सदैव तयार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.